राष्ट्रीय विधी सेवा प्राधिक नवी दिल्ली व महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा व जिल्हा प्रशासनातील सर्व विभाग यांचा संयुक्त विद्यमाने दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी मातोश्री सभागृह तुमसर येथे कायदेविषयक प्रशासकीय सेवा व विविध योजनांचा महाशिबिर आणि अंमलबजावणी महाशिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा सामान्य रुग्णालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, कृषी विभाग, आरोग्य विभाग, कामगार कार्यालय, उपप्रादेशिक परिवहन, पंचायत समिती मोहाडी, तुमसर, अपंग महामंडळ, तहसील कार्यालय तुमसर, मोहाडी, वन विभाग, MSCBDEL, आदिवासी विभाग, परिवहन विभाग, अन्न व औषध, कौशल विभाग, पशुसंवर्धन, जिल्हा व महिला बालविकास कार्यालय, सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय, जिल्हा उद्योग केंद्र, जिल्हा खनिकर्म इत्यादी विविध शासकीय कार्यालयामार्फत जनतेला विविध विभागातील योजनांची माहिती देण्याच्या दृष्टीने व महिला बचत कलाचे लावण्यात आले होते. असे एकूण 48 स्टॉल लावण्यात आले होते. शिबिराची सुरुवात सकाळी 10:30 वाजता न्यायमूर्ती अनिल पानसरे, न्यायाधीश, बॉम्बे उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांच्या हस्ते स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी राजेश गोस्मर, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा, डॉक्टर संजय कोलते, जिल्हाधिकारी भंडारा, समीर कुर्तकोटी, मुख्य कार्यकारी अधिकारी भंडारा, ईश्वर कातकाडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक भंडारा व इतर मान्यवर उपस्थित होते. न्यायमूर्ती अनिल पानसरे यांनी सर्व स्टॉलला भेट देऊन योजना कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचतात व पोहोचाव्यात याबाबत उपस्थित शासकीय कर्मचाऱ्यांसोबत चर्चा केली. त्यानंतर सर्व मान्यवर कार्यक्रमस्थळी उपस्थित झाले. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी झाडांना पाणी देऊन कार्यक्रमाचे उद्घाटन केले. त्यानंतर सर्व मान्यवरांना रोपटे देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. महाशिबिरात उपस्थित जनसमुदाय न्यायमूर्तींनी संबोधित करताना शासनाचा योजना कल्याणकारी असून त्या योजना गावातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचविणे कसे महत्त्वाचे आहे याबाबत सांगितले. त्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर त्यांचा लाभ लाभार्थ्यांना मोठ्या प्रमाणात होईल हे पटवून दिले. तसेच प्रत्येकाला आपल्या अधिकाराची जाणीव असणे आवश्यक आहे. म्हणून या महाशिबिराच्या माध्यमातून आपले अधिकार तसेच विविध शासकीय योजनांबाबत माहिती करून द्यावी. सर्व पात्र नागरिकांनी शासकीय योजनेचा लाभ घ्यावा. तसेच जिथे सामान्य नागरिकांचा हक्क हिरावला जात असेल किंवा त्यांच्यावर अन्याय होत असेल तर विधी सेवा प्राधिकरणांशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेश अस्मर यांनी सामान्य नागरिकांना कायदेविषयक तसेच हक्काबाबत जाणीव करून देणे या अभियानाचा उद्देश आहे असे सांगितले. तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांचे कार्याची माहिती दिली.
जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, भंडारा यांनी शासकीय योजना सामान्य नागरिकांना मिळवून देण्याची जबाबदारी शासकीय अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांची असून त्यासाठी त्यांनी गावोगावी भेट देऊन ते त्यांना पटवून देण्याचे आवाहन केले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राबविण्यात येणाऱ्या शासकीय योजनांची माहिती दिली. मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी, जिल्हा परिषद भंडारा यांनी जिल्हा परिषद भंडारातर्फे राबविण्यात जाणाऱ्या योजनांची माहिती दिली व महाशिबिराचे महत्त्व पटवून दिले. विजू गवारे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा यांनी प्रास्ताविक करताना महाशिबिर आयोजित करण्याचा उद्देश व लावण्यात आलेल्या स्टॉलची माहिती दिली. कार्यक्रमाचे संचालन AP Rajput, सहदिवानी न्यायाधीश क स्तर तुमसर यांनी केले, तर आभार प्रदर्शन GR घाटके, दिवाणी न्यायाधीश क स्तर तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा यांनी केले व उद्घाटन कार्यक्रमाची सांगता झाली. सर्व शासकीय कार्यालयामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती पॉम्पलेट, बुकलेटच्या माध्यमातून जनतेला प्रत्येक स्टॉलवर मिळत होती. सदर शिबिरात प्रत्येक विज्ञानाचा लाभ विद्यार्थ्यांना मिळावा. शिबिराचा समारोप दुपारी 2 वाजता करण्यात आला. शिबिर यशस्वी करण्याकरिता सर्व शासकीय कार्यालयांनी मोलाचे योगदान देऊन महत्त्वाची भूमिका बजावली. एकंदरीत लोकांच्या दृष्टिकोनातून या शिबिराचे महत्त्व फार होते. यावेळी जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी, इतर शासकीय कार्यालयाचे अधिकारी, अधिवक्ता संघ भंडारा तसेच तुमसर, मोहाडी, पवनी, लाखणी अधिवक्ता संघाचे पदाधिकारी व इतर सदस्य यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.